पौर्णिमेचं व्रत कसं करायचं बघा. आता 10 वर्षापासून पौर्णिमेचं व्रत ज्यांना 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 करायला सांगितलं त्यांना 100% रिझल्ट हा आलेलाच आहे. पौर्णिमेचं व्रत आपण मार्गशीर्ष महिन्याचं व्रत कसं करतो तसंच करायचंय. आता काही महिलांनी असं पण विचारलं बहिणींनी की बाबा असं जे आता मार्गशीर्षचा तांब्या वेगळा, कलश वेगळा आणि आमचा कलश पौर्णिमेचा वेगळा करायचा का? ॲब्सोल्युटली काही नाही, ते एकच कलशामध्ये तुम्ही पूजा करू शकता. 7 आणि 8 दोन्ही दिवशी पौर्णिमा येते. पौर्णिमेचं चित्र कॅलेंडरमध्ये जेव्हा सूर्य टच झालेला असतो, सूर्योदय, तोच पौर्णिमा असं मानतात. पण तुम्ही दोन्ही दिवशी पौर्णिमेचं कुठल्याही दिवशी उपवास आणि त्या पद्धतीने मी सांगितलं, तुम्ही शांती जे मी सांगतो ते करू शकता. त्याने मनी बॉक्स ठेवून 9 लवंगाची पूजा करणं हे तुम्हाला माहिती आहे. लक्ष्मी लवंगाच्या रूपात लक्ष्मी असते, त्यामुळे तो फायदा होतोच. त्याबरोबर श्रीयंत्र जे मग छोटं मी दिलेलं आहे ते आहे. गजलक्ष्मी आहे, मी स्पेशली पौर्णिमेच्या पूजेसाठी जे काढलेलं आहे हे तुम्हाला माहिती असेल. या ठिकाणी हे गजलक्ष्मी तुम्ही दिसते त्या ठिकाणी हे या ठिकाणी तुम्ही पूजेला वापरू शकता. आणि पुढचा प्रोग्राम पण या 11 तारखेला मुंबईमध्ये माझा